So welcome sir, Jalgaon स्वागत आहे आपलं.
दिव्यांग आहे त्या बचत गटाचं खूप आहे, त्यांना मदत करायची खूप करताय ते. कलेक्टर साहेबांनी केली.
निश्चितपणे स्मिताताई आमच्या जुन्या सहकारी आहेत, पक्षाच्या खासदार तर आहेतच, पण वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी सोबत काम केलं आहे, त्यामुळे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे, आमच्याच घरचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत.
कैलास फड याला अटक करण्यात आलेली आहे. अवैध गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फड याला अटक करण्यात आलेली आहे.
मी पहिल्या दिवशीच सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये कोणाचीच दादागिरी चालू देणार नाही.
जळगावमध्ये रेतीचा
लक्ष घालू आहेत, महसूल मंत्री सोबत आहेत, लक्ष घालतील.
वायर वायर बघा, वायर बघा.
एक मिनिट सर, गाडी.
ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.